आज दवाखान्यात एक ज्येष्ठ रुग्ण अशा प्रकारची एक गोळी मागायला आलं. या गोळीचं नाव काय आहे?
डिल्पर.
डिल्पर. गावखेड्यामध्ये आजही ग्रामीण भागात डिल्पर नावाची गोळी प्रसिद्ध आहे, जी की पेन किलरचं काम करते. ती खाल्यानंतर रुग्णांचे पाय, हात किंवा जॉईंट्स, सांधे, डोकंदुखी यासाठी किराणा दुकानातसुद्धा तुम्हाला डिल्पर नावाची गोळी भेटेल आणि सर्वश्रुत आहे, सर्व प्रसिद्ध आहे ती.
हात, डोकंही काम, डोक्यालाही काम करते ते.
तर आणि असं एकही गाव खेडं नाही आपल्या परिसरात की त्यांना हे डिल्पर नावाची गोळी माहीत नाही. पण होतं आहे का, तुम्हाला सामान्यतः कधीतरी दुखलं तर खायला काय हरकत नाही, पण आजही अज्ञानापोटी अनेक रुग्ण ही डिल्पर गोळी जास्त लाँग टर्मसाठी म्हणजे जास्त काळासाठी रोज रोज खातात. त्याचा दुष्परिणाम म्हणून एक या गोळीचा दुष्परिणाम भविष्यात आपल्या किडनीवर होण्याची शक्यता असते, म्हणजे किडनी फेल्युअर होऊ शकतं. ही सावधानता बाळगण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. कारण कुठलीही पेन किलर गोळी एखाद्या दिवशी खा तुम्ही, 2 दिवस खा, परंतु लाँग टर्मसाठी जर आपल्याला सतत अंग दुखत असेल, टोंगळे दुखत असेल, जॉईंट्स दुखत असतील, तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठल्याही गोळ्या हे लाँग टर्मसाठी किंवा जास्त काळासाठी वापर करू नका, कारण या गोळीचे दुष्परिणामही बरेच असतात.
निरशकत करते हो खाली ती दिलपर.
हां.
माणसाला काय वाटते बा, आपलं सगळं अंग दुखायचं राहिलं वाटते.
हां, ते त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले की खाल्ल्यानंतर काही काळ बरं का, कारण कसं बघा, खेड्यामध्ये रोजमजुरी करणारे किंवा शेतकरी असतात, दिवसभर काम करून थकतात.
काम करून आलं, झोप लागणार, कंबर दुखते, टोंगळे दुखतात, हातपाय वडतात, मग घेतलं की झोप लागते त्यांना.
हां, तर हे असे एखादे 2 दिवस खाणं ठीक आहे, हं, परंतु रोज रोज जर खाल्लं तर याचा आपल्या शरीराच्या इतर अंगावर सुद्धा याचा परिणाम होतोच.
परिणाम.
तुम्ही एखाद्या दिवशी खा, 2 दिवस खा, परंतु हप्त्यातून एखाद्या वेळेस खा किंवा महिन्याला 1-2 वेळेस खा, पण रोज रोज जर खाल्लं तर याचे दुष्परिणाम होतात.
हो.
हां, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की आजच्या घडीला शेतकऱ्यांना शेती आपली आधुनिक झाली, बरीचशी ट्रॅक्टरवर झाली, यंत्राच्या सहाय्यानं झाली, त्यामुळं रोज रोज काम नसतं शेताला जाणं आणि जे शारीरिक कष्टाचं काम पूर्वीला जसं होतं ते सध्याला नाही आहे. त्यामुळं 4-5 दिवसाला एकदा जर काम केलं तर आपलं अंग दुखतं. त्यासाठी जर रोज आपण नियमित काही सूक्ष्म व्यायाम केले तर आपलं अंग दुखणार नाही, शरीर जड पडणार नाही, इतर काही जे काही अंगदुखी असते शारीरिक, तीसुद्धा आपण टाळू शकतो. त्यासाठी मग सूक्ष्म व्यायाम आपण करू शकता, ज्यात छोटी छोटी क्रिया असतात. तुम्हाला जर टोंगळे दुखत नसतील, तुमचे जॉईंट दुखत नसतील, तर तुम्ही सकाळी शेताला फिरायला आपलं जेवढं जितकं लांब शेत आहे, किमान आपले दिवसभराचे 10,000 पावलं म्हणजे 5 ते 6 किलोमीटर आपलं 24 तासातलं जे 8 तास झोपून इतर वेळातलं वॉकिंग म्हणजे चालणं झालेलं आवश्यक आहे. त्यातल्या त्यात अर्धा तास कंटिन्यू न थांबता चाललं तर आपलं अचानक जर काम लागलं, आपलं 2-4 दिवसानं शेतातलं कष्टाचं काम लागलं, तर त्यावेळेस आपलं अंग दुखणार नाही. दुसरी गोष्ट, आपलं जर आहार हा परिपूर्ण आणि पोषक जर नसेल, त्या आहारामध्ये जर प्रोटीन नसेल, तर त्यानंसुद्धा आपलं अंग दुखतं. कारण आपण जे काही मसल लॉस करतो किंवा एक्सरसाइज करून किंवा व्यायाम करून त्याची रिकव्हरी किंवा पुरणभरण होण्यासाठी आपल्याला त्यासाठी आहार घेणं गरजेचं आहे आणि त्या आहारामध्ये प्रोटीन असणं गरजेचं आहे. आता हे प्रोटीन गावखेड्यातले शेतकरी म्हणा किंवा शेतमजूर हे आपल्या आहारात अंडी खातात, मांस खातात किंवा चिकन खातात. तुम्ही ते खाली तर त्यात त्याची पूर्तता होऊ शकते. परंतु त्यासोबतच खेड्यात आजही चहा हा 2-4 वेळेस पिला जातो. याचा चहाचा दुष्परिणाम का होतो? आपण जे काय आहार घेतो त्याचं योग्यरित्या असं पाचन होत नाही. त्याचबरोबर या चहाच्या, साखरेच्या अतिसेवनामुळे आपल्या शरीरात जे काही आपण आहार घेतो, मग ते कुठले आहार घटक कुठलेही असो किंवा मिनरल्स जरी असो, त्याचं शोषण प्रॉपरली आपल्या शरीरात होत नाही चहा पिला तर. तर त्यामुळंसुद्धा मग आपण एकीकडं तर शरीर कष्टाचं काम करतो, परत ते कष्टाचं काम करतो म्हणून आहारही घेतो. तर सर्व हे दोन्ही गोष्टी करत असताना आहार घेऊनही आपल्याला अंग दुखत असेल तर त्यामागं आपण खात असलेलं आहार हा योग्यरित्या आपण अंगी लागणं जो म्हणतो ना, ते लागत नाही किंवा पचत नाही. त्यामुळंसुद्धा आपलं मग अंग दुखणार किंवा आपली जे कार्यक्षमता असते किंवा काम करण्याची उत्साह असतो तो सुद्धा कमी होतो. त्यासाठी आपण योग्य असा आहार घेणं गरजेचं आहे. राहिली गोष्ट परत एकदा, कुठलीही पेन किलर गोळी ही जास्त काळासाठी किंवा लाँग टर्मसाठी आपल्याला घातक ठरते. किराणा दुकानावर आज गावखेड्यात मिळतात, इमर्जन्सीमध्ये तुम्ही त्या घेऊ शकता, खाऊ शकता. परंतु सतत जर आपलं अंग दुखत असेल, पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल किंवा डोकं दुखत असेल तर डॉक्टरला जेवढं शक्य होईल तेवढं लवकरात लवकर आपण डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचे जे काही डिल्फर, त्या गोळीचं नाव मी म्हणजे बऱ्याच दिवसापासून ऐकतो, आज प्रत्यक्ष बघितली ती गोळी. आणि बरेचदा रुग्णसुद्धा सांगतात की आम्हाला डिल्परसारखी गोळी द्या. आता आपल्या शासकीय सेवेमध्ये, आरोग्य यंत्रणेमध्ये आज सगळ्या औषध उपचार हा मोफत आहे. त्यामुळे पेन किलर दवाखान्यात आपल्या दवाखान्यातही मिळतात. परंतु डॉक्टरांकडून, आमच्याकडून जो काही रुग्णांना सल्ला सांगण्यात येते की बा तुम्ही जास्त दीर्घकाळासाठी या गोळ्या खाऊ नका, याचे दुष्परिणाम होतात. ते गांभीर्यानं घेत नाहीत आणि ते गोळ्या खाणं सतत त्यांचं चालू राहतं. तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही गोळ्या खा आणि गोळ्या बंदसुद्धा करा. ठीक आहे, आजचा व्हिडिओ. धन्यवाद.